तारीख 27 डिसेंबर, धाराशिवमधील पोलीस हेल्पलाईनवरती एक कॉल आला. कॉलवर असं सांगण्यात आलं की उमरगा येथील ज्ञानेश्वर विद्यालय तुरोरी येथून शाळा सुटल्यावर एका पिवळ्या रंगाच्या स्कूल बसमधून काही लोकांनी 3 मुलींचं चाकूचा धाक दाखवून किडनॅपिंग केलेलं आहे. यापैकी 2 मुली 13 वर्षाच्या तर एक मुलगी 11 वर्षांची आहे. दरम्यान ही खळबळजनक माहिती मिळताच पोलीस एकदम अलर्ट झाले आणि ज्या मोबाईलवरून किडनॅपिंगची माहिती देण्यात आली होती त्या मोबाईलला पोलिसांनी ट्रेस केलं आणि अवघ्या अर्ध्या तासात हे किडनॅपिंगचं खरोखरच किडनॅपिंग नसून त्या 3 मुलींनीच स्वतः आपल्या फेवरेट कलाकारांना म्हणजेच दक्षिण कोरियाच्या लोकप्रिय BTS या सिंगिंग व डान्सिंग ग्रुपला भेटण्यासाठी लढवलेली शक्कल होती हे उघडकीस आलं. म्हणजे या धक्कादायक प्रकारानंतर पोलिसांनी या तीनही मुलींचं समुपदेशन केलं असून त्यांना सध्या पालकांच्या ताब्यात दिल्याचं समजतंय. पण नेमका काय हा सगळा धक्कादायक प्रकार आणि 11 वर्षांच्या त्या मुली डायरेक्ट घरातून निघतात काय आणि साता समुद्रापार दक्षिण कोरियाला जाण्याचा प्लॅन करतात काय, शिवाय त्यासाठी स्वतःच्या किडनॅपिंगचा नाटक रचतात काय, हे असं नेमकं कसं झालं, नेमका काय हा सगळा प्रकार आणि कशा पद्धतीने मुलींनी हे सगळं नाटक रचलं होतं, सगळं जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे या धक्कादायक प्रकाराबद्दल अधिक माहिती अशी की धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील निळूनगर तांडा इथे हा एखाद्या थ्रिलर चित्रपटाला शोभेल असा प्रकार समोर आलाय. याबद्दल पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार या प्रकरणातील एक मुलगी ही 11 वर्षांची तर 2 मुली या 13 वर्षांच्या आहेत. या तिघींनी पुण्यात जाऊन पैसे कमावण्याचा प्लॅन केला होता. त्या पैशातून त्या साऊथ कोरियाला जाणार होत्या आणि तिकडे जाऊन त्या त्यांच्या आवडत्या BTS बँडला भेटणार होत्या. म्हणजे ज्या BTS बँडबद्दलच्या प्रेमापायी त्या मुली इतक्या थराला गेल्या, तो बँड काय याबद्दल आपण आधी थोडक्यात माहिती घेऊ. तर बघा, दक्षिण कोरियाचा BTS हा म्युझिक बँड कोरियातच नाही तर जगभरात चांगलाच लोकप्रिय आहे. विशेषतः तरुणांमध्ये त्याला खूप प्रसिद्धी मिळालेली असून सध्या BTSच्या गाण्यांनी तरुण पिढीवर अक्षरशः गारूड घातल्याचं दिसून येतं. शिवाय यातील तरुण देखणे असल्यानं त्यांच्या फॅन फॉलोईंगमध्ये मुलींची संख्या जास्त आहे. म्हणजे BTS मधील गायकांना भेटण्यासाठी जगभरातील चाहते नेहमीच आतुर असतात. काही जण तर मागचा पुढचा विचार न करताच पावलं उचलतात. असंच एक पाऊल या वर्षाच्या सुरुवातीलाच तामिळनाडूमधील 3 अल्पवयीन मुलींनी सुद्धा उचललेलं होतं. त्याही घरदार सोडून या बँडला भेटण्यासाठी कोरियाला निघाल्या होत्या, पण त्यांनाही पोलिसांनी वेळीच ताब्यात घेतल्यामुळे पुढचा अनर्थ टाळला होता. पण आपण आपल्या महाराष्ट्रात घडलेल्या घटनेचा आढावा घेऊया. तर या बँडच्या आकर्षणामुळे आणि त्यांना भेटण्याच्या तीव्र इच्छेमुळे या 3 मुलींनी हा खतरनाक प्लॅन केला होता. त्यांच्या प्लॅननुसार शाळा सुटल्यावर त्या मोहोळकडे जाणाऱ्या एका बसमध्ये बसल्या. त्यांनी त्याच बसमधील एका महिला प्रवाशाचा मोबाईल घेतला आणि त्या मोबाईलवरून आपल्या वडिलांना फोन करून चाकूचा धाक दाखवून एका पिवळ्या बसमधून आमचं अपहरण केलंय असं वडिलांना खोटं सांगितलं. दरम्यान घाबरलेल्या वडिलांनी ही गोष्ट पोलीस हेल्पलाईनवरती फोन करून पोलिसांना सांगितली. 3 अल्पवयीन मुलींचं चाकूचा धाक दाखवून भर दिवसा किडनॅपिंग ही धक्कादायक घटना ऐकून पोलीसही हादरले आणि त्यांनी लगेचच त्याचा तपास चालू केला.
दरम्यान ज्या नंबरवरून कॉल आला होता तो नंबर पोलिसांनी ट्रेसवर लावला आणि त्या बसचा पाठलाग चालू केला. दरम्यान ती बस मोहोळ इथल्या ST स्टँडवर येताच पोलिसांनी ती महिला व त्या 3 मुली या तिघांनाही ताब्यात घेतलं. दरम्यान ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केली असता या मुलींनीच त्या BTS बँडला भेटण्यासाठी आपल्या किडनॅपिंगचा खोटा बनाव रचल्याचं समोर आलं. शिवाय या मुलींनी घरातून 5,000 रुपये चोरले होते व ते 5,000 रुपये घेऊन त्या पुण्याला जाणार होत्या व पुण्यात काम करून तिथे पैसे मिळवून त्यानंतर त्या दक्षिण कोरियाला या बँडकडे जाणार होत्या असं त्यांचं प्लॅनिंग असल्याचंही पोलीस तपासात उघड झालंय आणि पोलीसही हे सगळं पाहून चक्रावून गेले. दरम्यान पोलिसांनी या मुलींचं समुपदेशन केलेलं असून त्यानंतर त्यांना पालकांच्या ताब्यात देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. BTS या बँडची मंडळी जगभरामध्ये क्रेज आहे. त्यांनी आपल्या कलेतून अनेकांना वेड लावलाय, पण हे वेड धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यासारख्या ग्रामीण भागात पोहोचलं असेल आणि त्यातही ते इतक्या लहान मुलींमध्ये असेल याबाबत कोणीही कल्पना सुद्धा केली नसेल. त्यामुळे या मुलींनी या बँडला भेटण्यासाठी उचललेलं टोकाचं पाऊल पाहता सध्या सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. या 3 अल्पवयीन मुलींनी आपल्या वेड्या हट्टासाठी एक धक्कादायक पाऊल उचललं व एक खोटा बनाव रचला, पण पोलिसांनी अवघ्या 30 मिनिटांमध्ये हा बनाव हाणून पाडला. याबाबत पोलीस कौतुकास पात्र आहेतच, पण लहान लहान मुलांना अतिशय सहजपणे उपलब्ध होणारा मोबाईल आणि त्यावरून जगभराची मिळणारी माहिती ही नेहमीच चांगली असेल यावर कोणाचंही नियंत्रण नाही. पण एक पालक म्हणून तरी आपण आपले लहान मुलं मोबाईलवरती काय बघतात, हे कोणाला फॉलो करतात हे बघणं काळाची गरज आहे. नाहीतर अशा घटना या वारंवार घडतच राहतील. तसं बघायला गेलं तर आपलं सुदैव म्हणून या मुलींना पोलिसांनी वेळेतच ताब्यात घेतलं आणि पुढचा अनर्थ टळला. पण इथून पुढे आपली लहान मुलं असंच काहीतरी बघून कुठलंही चुकीचं पाऊल उचलणार तर नाहीत ना, याची पालक म्हणून आपण काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. हेच या घटनेनं परत एकदा सिद्ध केलेलं आहे. पण मंडळी, तुम्हाला या 3 मुलींनी BTS या बँडबद्दल त्यांच्या असलेल्या प्रेमापोटी केलेल्या या वेडा धाडसाबद्दल काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.